रस्त्याच्या कामावरून शिंदेचे उपजिल्हाप्रमुख भरत कृष्णा भोईर आणि सर्वपक्षीय विकास समितीचे सदस्य यांच्यात मोठा राडा. कल्याण ग्रामीणमधील चौदा गावं नुकतीच नवी मुंबई महापालिकेत समाविष्टित झाली आहे. त्या चौदा गावांचा विषय चर्चेत असतानाच चौदा गावातील एका रस्त्याच्या कामावरून चांगलाच राडा झाला आहे. दहिसर वालिलकरपाडा या मंजूर असलेल्या रस्त्याच्या कामाचा निधी अन्यत्र वापरल्याचा आरोप चौदा गावातील सर्वपक्षीय विकास समितीने केला आणि रस्त्याच्या कामाची पाहणी केली. यावेळी शिंदेचे उपजिल्हाप्रमुख भरत कृष्णा भोईर आपल्या साथीदारांसह पोहोचले आणि सर्वपक्षीय विकास समिती पदाधिकाऱ्यांसोबत भांडण करत राडा केला. त्यामुळे नव्याने नवी मुंबईत गेलेल्या चौदा गावात वातावरण तापल्याचे चित्र निर्माण झाले आहे.
ही जी रस्त्याची निधी होती अठ्ठ्याऐंशी लाखाची, ती फक्त वालिवली गाव म्हणजे दहिसर मोरीसाठी झालेली होती. परंतु तिथला आमचा जो उपजिल्हा प्रमुख भरत भोईर याने या कॉन्ट्रॅक्टरला प्रेशर करून, दबाव आणून त्यांनी हा रस्ता त्यांच्या गोडासाठी केलेला आहे. आम्ही त्यांना चव्हाण साहेबांना पत्र दिलेलं आहे, तसेच आमच्या वरिष्ठांशी सुद्धा बोललेलो आम्ही आहे की फुकटचा नाव बदनाम होतो आपल्या पक्षाचा इथे, कारण दहिसर मोरीला जाण्यासाठी हा रस्ता नाहीच आहे. आपल्या पक्षाचं नाव बदनाम हो- होऊ नये त्यासाठी याच्यावर लवकर लवकर कारवाई केली पाहिजे. त्याला पक्षातून बडतर्फ करा अशी माझी स्वतःची मागणी आहे.